मऊ मखमली तोंडात टाकताच विरघळणारी रसमलाई बनवण्याकरिता मी अगदी एक लिटर गाईचं दूध घेतलेलं आहे. हे दूध अगदी भांड्यामध्ये काढून त्याची चांगली उकळी काढून घेतली आणि उकळलेल्या दुधामध्ये अगदी अर्धी वाटी पाण्यामध्ये दोन चमचे व्हिनेगर घातलेलं आहे आणि ते मिश्रण मी उकळलेल्या दुधामध्ये अगदी थोड्या थोड्या प्रमाणात घालून अगदी व्यवस्थितपणे चमच्याने मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही व्हिनेगर ऐवजी या ठिकाणी अगदी लिंबूचा रस सुद्धा वापरू शकता. तर तुम्ही बघू शकता की दूध पूर्णपणे फाटलेले आहे, म्हणजे आपले पनीर तयार होत आहे. फाटलेले दूध अगदी स्वच्छ धुतलेल्या कॉटनच्या कपड्यामध्ये काढून पूर्णपणे नितळून घ्यायचं आहे. तर दूध फाटण्याकरिता आपण व्हिनेगरचा वापर केलेला आहे किंवा तुम्ही लिंबू रस जर वापरला असेल तर त्याची टेस्ट येऊ नये याकरिता अगदी स्वच्छ पाण्याने हे पनीर आपल्याला धुवून घ्यायचं आहे. पूर्णपणे पाणी नितळण्याकरिता आपण कापडामध्ये पनीर बांधून ठेवलेलं आहे. तोपर्यंत आपण रसमलाईसाठी जो रस तयार करावा लागतो त्याची तयारी करून घेऊ. याकरिता मी कढईमध्ये अर्धा लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे. त्यामध्ये दोन चमचे साखर, एक चमचा वेलची पूड घातलेली आहे. त्यानंतर त्यामध्ये केशरयुक्त दूध मी घातलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही फूड कलरचा येलो कलर फूड कलर वापरू शकता किंवा त्याऐवजी तुम्ही चिमूटभर हळद पावडर सुद्धा वापरू शकता, त्यामुळे सुद्धा अगदी कलर सुरेख येतो. त्यानंतर ड्रायफ्रूटचे तुकडे सुद्धा मी या ठिकाणी घातलेले आहेत आणि अगदी मध्यम गॅसवरती थोड्याशा प्रमाणामध्ये एक ते दोन अशा प्रकारे उकळी काढून घेतलेले आहे आणि थोड्याशा प्रमाणात दूध आटवून घेतलेलं आहे. त्यानंतर मी रसमलाईचा हा रस थंडगार करण्यासाठी बाजूला ठेवून दिलेला आहे. त्यानंतर ना एका कढईमध्ये मी अगदी दीड ग्लास पाणी घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये एक वाटी साखर घातलेली आहे, छोटी वाटी. अगदी व्यवस्थितपणे चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे आणि या पाण्याला उकळी येईपर्यंत आपण जे पनीर तयार झालेलं आहे ते पनीर अगदी तळ हाताने व्यवस्थितपणे मळून घ्यायचं आहे. अगदी तळ हाताच्या मदतीने आपल्याला हे पनीर व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच त्याच्यामध्ये छोटे छोटे गोळे करायचे आहेत आणि त्यानंतर अगदी हाताने चपटे करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी सर्व रसमलाईचे गोळे बनवून घेतलेले आहेत. पाण्याला सुद्धा अगदी चांगली उकळी आलेली आहे. उकळलेल्या पाण्यामध्येच हे गोळे सोडायचे आहेत, नाहीतर ती फुटण्याची शक्यता जास्त प्रमाणात असते. अगदी दोन ते तीन मिनिटं अगोदर मी हे पाण्याला उकळी आल्यानंतर शिजवून घेतले आणि त्यानंतर ना दहा मिनिटाकरिता झाकण लावून हे शिजवून घेतलेले आहेत रसगुल्ले. तुम्ही बघू शकता की पहिल्याच्या आकारापेक्षा आता ह्याचा आकार अगदी पूर्णपणे डबल झालेला आहे. त्यानंतर त्यामधील रस जो आहे रसगुल्ल्यामधील तो अगदी किंचितसा मी हाताने दाबून काढून घेतलेला आहे. त्यानंतर रसमलाईचा रस या गोळ्यांच्या वरती मी ओतून घेतलेला आहे आणि अगदी फ्रीजमध्ये दोन तासाकरिता सेट होण्याकरिता रसमलाई मी ठेवलेली आहे. दोन तासानंतर तुम्ही बघू शकता की रसमलाईला अगदी अप्रतिम असा कलर आलेला आहे आणि खाण्यासाठी सुद्धा अगदी रसरशीत रसमलाई तयार झालेली आहे.